नमस्कार, माझं नाव प्रदीप सुरेश मगरे. मी सरचिटणीस नवीन अखिल महाराष्ट्र माथाडी वाहतूक आणि जनरल कामगार संघटनेचा आहे. सगळं आंदोलन जे आहे ते RCF company जी आहे केंद्राची, त्याच्यामध्ये सुरू असलेला भ्रष्टाचार, कामगारांचे शोषण, माथाडी कामगारांचं उल्लंघन या संदर्भात बसलेलो आहोत. मी आपल्याला कळवू इच्छितो, RCF company ही केंद्राची कंपनी आहे, पण सध्याला केंद्राची कंपनी असताना सरकार बीजेपीचं असताना सुद्धा विरोधी पक्षाचे जे आहेत राजकीय लोक याच्यामध्ये हस्तक्षेप करून मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार करायला त्यांना प्रवृत्त करत आहेत. आमचा सध्याचा जो मुद्दा आहे तो कायद्याच्या बाहेर जाऊन एका आमदाराने एग्रीमेंट साईन केलेला आहे. 2016चा GR आहे, त्या GR मध्ये क्लिअर कट लिहिलेलं आहे कुठली युनियन कंपनी बरोबर एग्रीमेंट करू शकत नाही. असं असताना पण काही कायदेबाह्य एग्रीमेंट केल्या. माथाडीच्या मूळ रचना असलेल्या ज्या कायद्याच्या चौकटीमध्ये असलेल्या संरक्षण कामगारांना आहे ते त्याच्यामध्ये डावललं गेलं आणि अशा अग्रीमेंट बनवून त्यांच्याबरोबर माथाडी कायद्यांवर थोपवलं जात आहे. आमची संघटनेचे जे कामगार आहेत ते त्याच्या भाग नसताना सुद्धा आम्हाला त्या जबरदस्ती त्यांना गुंतवलं जाते. आणि आज 9 महिने झाले हे जे भ्रष्ट अधिकारी आणि राजकीय पुढारी आहेत यांच्या विरोध, यांच्या संगनमताने आमच्या कामगारांना बाहेर काढलं. अशाच प्रकार 2002 मध्ये पण केला. कंपनी बंद होणार, कंपनी बंद होणार म्हणून 450 कामगार देशोधडीला लागलो आणि आता ते त्यांच्या मर्जीतले ठेकेदार जे आहेत, NS Shetty असेल किंवा ज्योत्स्नावाला असेल, असे कॉन्ट्रॅक्टर लोकांना कामं देऊन या लोकांनी मोठ्या प्रमाणात कामगारांचा भ्रष्टाचार चालू केलेला आहे. शासनाची 40-40% लेवी डुबवायची चालू आहे, करोडोंचे अपराध त्याच्यामध्ये स्पष्टपणे नाव घेऊ इच्छितो, शरद सोनावणे करून जे आहेत, जे आता सध्या ED HR आहेत ते आहेत, ऑपरेशनचे मॅनेजर आहेत, काही ऑपरेशनचे मोठे मोठे अधिकारी आहेत, त्यांना मोठी मोठी पाकिटं घेतली जातात. काही महिन्यांपूर्वी एका कॉन्ट्रॅक्टरनी काही 2-3 महिन्या दोन वर्षापूर्वी एका कॉन्ट्रॅक्टर स्टिंग ऑपरेशन केलं होतं. तशा पद्धतीने कॉन्ट्रॅक्टर लोक RCFच्या अधिकाऱ्यांना मोठी मोठी पाकिटं 1.5-1.5 लाखाची हप्ते म्हणून देतात आणि त्याचं स्टिंग ऑपरेशन आता पण हे व्हॅलिड आहे, युट्यूब वरती आहे अवेलेबल. मला एवढंच म्हणायचं आहे, एवढी मोठी आस्थापना आहे, सरकार शासनाचं असं बीजेपीचं आहे, पण ते असताना राज्यात आणि केंद्रामध्ये ते असताना आज विरोधी पक्षातले काही आमदार जे माथाडी कामगारांचे नेतृत्व करतात त्यांच्या संगनमतांनी त्यांच्या माणसांना जगवायचं काम करतात आणि शेतकरी जे ओरिजिनल माथाडी कामगार आहेत त्यांना बाहेर काढून ठेवलेलं आहे. 2022 पासून त्यांचे 8% महागाई भत्ता देण्यासाठी कोर्टाची ऑर्डर आहे, ते असताना पण ते दिले जात नाहीये. बॉम्बे हायकोर्टचे टोळी क्रमांक 195च्या संदर्भात निर्णय आहेत, दोन निर्णय आहेत, मंडळाचे निर्णय आहेत की ह्या लोकांना गेट पास देणं हा अधिकार आहे, गेट पासच्या अटी शर्तींमध्ये बदल करू शकत नाही, तरी पण शरद सोनवणे आणि बाकीचे लोक कामगार वगैरे हे त्यांच्या विरोधात कामं करून बाकीच्या गोष्टी करतात. या गोष्टीच्या विरोधात, मुंबई उच्च न्यायालयाच्या आव्हानाच्या विरोधात, होणाऱ्या भ्रष्टाचाराच्या विरोधात, माथाडी कामगारांचा जो कायदा आहे त्याला जी केराची टोपली दाखवली जाते या अधिकाऱ्यांकडून आणि सोकॉल नेत्यांकडून, याच्या विरोधात आम्ही आंदोलनाला बसतो.
माने पहिले जनरल मुकादम होतो. 2002 मध्ये RCF company आणि बोर्ड आणि माथाडी युनियनचे शशिकांत शिंदे यांनी संगमताने कामगारांची फसवणूक करून आमचे VRS घेतले, राजीनामे घेतले.
काय घेतले तर ते म्हणजे थोडक्या दिवसामध्ये कंपनी बंद होणार आहे आणि तुमचे जे काय 4 रुपये आहेत ते तुम्ही घेऊन तुम्ही राजीनामा देऊन टाका. म्हणजे माथाडी कामगार गरीब गरीब कामगारांचा, त्याने याला घेऊन जे काय ते राजीनामे दिले.